महिला सामाजिक संस्था व कामोठे पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शाळा व कॉलेजमधील विद्यार्थ्यांकरिता मोबाईलच्या विळख्यात अडकलेली तरुणाई व सायबर क्राईम तसेच मुलींवरील अत्याचार व घ्यावयाची खबरदारी या विषयावर सत्र आयोजित केले होते. या सत्रात सोशल मीडियाच्या वापराविषयी जागरूकता, मोबाईलचा गैरवापर व त्याचा मानसिक आरोग्यावर दुष्परिणाम व प्रभाव, सायबर सुरक्षा, सायबर गुन्हा व प्रकार, मानसिक आरोग्य जागरूकता अभियान, मुलींच्या सुरक्षेसाठी असणाऱ्या मार्गदर्शक सूचना तसेच शारीरिक बदलामुळे होणारे परिणाम यांच्यासारख्या विविध विषयांचा समावेश करण्यात आला. या सत्रात सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे सायबर गुन्हेगारी किंवा सायबर जागरूकता या विद्यार्थ्यांमध्ये कशी पसरवली जाऊ शकते याबाबत विविध उदाहरणे देऊन जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ते आगामी भविष्यात एक चांगले आणि जबाबदार नागरिक बनू शकतील. यावर सेशन घेण्यात आले. सकारात्मक प्रतिसादात एकंदरीत हे सत्र अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाले. रामशेठ ठाकूर स्कूल व ज्युनियर कॉलेज कामोठे तसेच स्वर्गीय दिबा पाटील स्कूल येथे या सेशनची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक कामोठे सन्माननीय विमल बिडवे मॅडम, वरिष्ठ कांगणे पोलीस उपनिरीक्षक, युवा व्याख्याते अँड ॲडव्होकेट भोपी व डॉक्टर कल्याणी पात्रा यांनी उत्तम मार्गदर्शन केले. यावेळी सौ नीलम आंधळे, सौ विद्या मोहिते तसेच पोलीस हवालदार दिगंबर होडगे, शाळेच्या प्राचार्य सौ स्वप्नाली म्हात्रे व कोऑर्डिनेटर सारिका लांजुडकर यावेळी उपस्थित होते. असे शिबिर राबविण्यासाठी ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, सन्माननीय नाना पडाळकर, निषद राऊत, सन्माननीय पंकज सूर्यवंशी, डॉक्टर साक्षी सचदेव, डॉक्टर सुवर्णा चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली इतरही शाळेत असे जनजागृतीचे शिबिर राबवले जाणार आहेत.